परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे. देवाधिदेवाचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. प्रभूंच्या प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो एकटाच मोठी अद्भुत कृत्ये करीतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने बुद्धिचातुर्याने आकाश प्रस्थापित केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने पृथ्वी जलांवर विस्तारिली त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मोठमोठ्या ज्योती निर्माण केल्या त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने दिवसावर प्रभुत्व चालवण्यासाठी सूर्य निर्माण केला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने रात्रीवर प्रभुत्व चालवण्यासाठी चंद्र व तारे निर्माण केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मिसर देशातील प्रथम जन्मलेले मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मिस्री लोकांतून इस्राएल लोकांना बाहेर आणले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने प्रतापी हाताने व पुढे केलेल्या बाहूने त्यांना बाहेर आणले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने तांबडा समुद्र दुभागला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
ज्याने इस्राएलास त्याच्यामधून पार नेले, त्या सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. आणि त्या समुद्रात ज्याने फारोला व त्याच्या सर्व सैन्याला गडप केले, त्या सर्व समर्थ सेनाधीश प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आपल्या लोकांना रानातून नेले, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मोठमोठे राजे मारून टाकले, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने प्रतापी राजे ठार केले, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने अमोऱ्यांचा राजा सिहोन ह्याला ठार मारले, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने बाशानाचा राजा ओग ह्याला ठार मारले, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने त्यांचा देश वतन करून दिला, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आपला सेवक इस्राएल ह्याला तो वतन करून दिला, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आमच्या दैन्यावस्थेत आमची आठवण केली, त्या सर्व समर्थ सेनाधीश प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो सर्व प्राण्यांना अन्न देतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. स्वर्गातील देवाचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. हे सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरा, तू उठ, तुझ्या सर्व वैऱ्यांची दानादान कर. तुझा द्वेष करणारे तुझ्या पुढे पळ काढोत. ते धुराप्रमाणे त्यांची पांगापांग होवो. जसे मेण अग्निपुढे ठेवले असता वितळते, तसेच दुष्ट व दुर्जन ही सृष्टी निर्माणकर्ता सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर याच्या पुढे नष्ट होवोत.
देव जेव्हा आपल्या लोकांपुढे चालतो तेव्हा भूमी कंपित होते. आपल्या कोमेजलेल्या वतनावर विपुल पर्जन्यवृष्टी करून त्याला यथास्थित प्रस्थापित करणारा तो परमेश्वर. आपल्या कोमेजलेल्या वतनावर विपुल पर्जन्यवृष्टी करून त्याला यथास्थित प्रस्थापित करणारा तो परमेश्वर. देवाच्या शिखरांच्या पर्वतांवर, देवाच्या शिखरांच्या पर्वतांवर वक्रदृष्टी करणाऱ्याचा समूळ उच्छेद व उच्चाटन करणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर. नीतिमानास मृत्यूपासून सोडवणारा, निश्चितपणे आपल्या वैऱ्यांचे मस्तक फोडणारा, आपल्या दुष्टाईत निमग्न होऊन चालणाऱ्यांचे केसाळ माथे फोडणारा अद्भुत सेनाधीश परमेश्वर, राजा युगानुयुगाचा. नीतिमानांचे शत्रू कुत्र्यांच्या जिभेंचे खाद्य करणारा तो अद्भुत परमेश्वर. तुझा प्रभुदेव ह्याचा जनसभांमध्ये धन्यवाद कर, कारण तू प्रबल व्हावे असे तुझ्या देवाने, सृष्टी निर्मात्याने आज्ञापिले आहे. हे परमेश्वरा, तू जे काही आज्ञापिले आहे ते सर्व आमच्या जीवनामध्ये दृढ कर. लव्हाळ्यामध्ये राहणारे वनपशु, बैलांचा कळप आणि त्यांचे वत्स यांना धमकवणारा तो परमेश्वर. लव्हाळ्यामध्ये राहणारे वनपशु, बैलांचा कळप आणि त्यांचे वत्स यांना धमकवणारा तो परमेश्वर. रुपयाचा लोभ धरणाऱ्यांना आपल्या पायाखाली तुडवणारा तो तो परमेश्वर. युद्धप्रिय असलेल्यांची दानादान करणारा तो परमेश्वर. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर पुरातन आकाशांच्या आकाशांवर आरूढ होऊन स्वारी करणारा परमेश्वर. पुरातन आकाशांच्या आकाशांवरून आरूढ होऊन स्वारी करणारा तो परमेश्वर. आपल्या सामर्थ्याचा शब्द उच्चारणारा तो अद्भुत न्यायी परमेश्वर. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर राजा युगानुयुगीचा हा भयप्रद सर्वसमर्थ प्रभू आहे. तो भयप्रद व उन्नत आहे. तो आपल्या लोकांस बल व सामर्थ्य देतो. त्या सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा.
परमेश्वराचे स्तवन करा, कारण तो चांगला आहे, त्याची दया ही सनातन आहे. जो नीतिमानाला पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले, हंगामी फळ देणारे, पाने कधीही न कोमेजणारे असे झाड बनवतो, त्या सर्वसमर्थ सेनाधीश प्रभूचे उपकार स्मरण करा. त्या पुनरुत्थित ख्रिस्ताचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. नीतिमान जो प्रभूचं भय बाळगून आपल्या सर्वस्वाने त्याच्यावर प्रीती करतो, त्याने हाती घेतलेल्या सर्व कामाला सिद्धीस नेणाऱ्या प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो दुर्जनांना भुशासारखे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्य वाऱ्याने उडवून टाकतो, त्या सर्वसमर्थ प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. स्वर्गात जो राजासनारूढ होऊन दुर्जन व त्यांचा केलेल्या कुयुक्त्या, स्वर्गात जो राजासनारूढ होऊन दुर्जन व त्यांनी केलेल्या युक्त्यांवर जो हसतो व त्यांचा उपहास करतो, त्या युगानुयुगीच्या राजाचे उपकार स्मरण करा. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू राजासनारूढ आहेस. दुर्जन आखो मैली खाला माझे आखो तुझ्या विरुद्ध केलेल्या कुयुक्त्या तू पाहून हसतोस व त्यांचा उपहास करतोस. जो कुयुक्त्या करीतो तुझ्या विरोधात, स्वतः सृष्टी निर्मात्याच्या विरोधात, आपल्या उत्पन्नकर्त्याच्या विरोधात जो उठला आहे, त्याच्यावर तू हसून त्याचा उपहास करणाऱ्या प्रभू, तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझे त्या गौरवी राजाचे उपकार स्मरण अखिल पृथ्वी सर्वदा करो, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो नीतिमानाला म्हणतो, माग म्हणजे मी तुला राष्ट्रे वतनादाखल देईन, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
जो पृथ्वीच्या दिगंतापर्यंतचे स्वामित्व तुला देतो, जो पृथ्वीच्या दिगंतापर्यंतचे स्वामित्व तुला देतो, त्याचे उपकार स्मरण करा. पृथ्वीच्या दिगंतापर्यंतचे स्वामित्व देणाऱ्या प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो दुरात्मा व त्याची पिल्ल, जो प्रत्येक दुरात्मा व त्यांच्या पिल्लांना लोहदंडाने फोडून काढतो, कुंभाराच्या मडक्यासारखा त्यांचा चुराडा करीतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याच्या त्वरित पेटणाऱ्या क्रोधामुळे, ज्याच्या त्वरित पेटणाऱ्या क्रोधामुळे पृथ्वीवरील राजांना व न्यायाधीशांना बोध घेऊन कंपित होऊन भीड धरून आपली सेवा करायला लावतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. अद्भुत सेनाधीश परमेश्वर पृथ्वीवरील राजांना व न्यायाधीशांना बोध घ्यायला लावतो, स्वतःची भीड धरायला लावतो व त्याची सेवा करायला त्याला त्या प्रत्येक राजांना व न्यायाधीशांना स्वतःसमोर झुकवतो. त्या अद्भुत सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो नीतिमानांच्या भोवती दैवी संरक्षणाचं कवच आहे, जो नीतिमानांच्या भोवती दैवी संरक्षणाचं कवच आहे, जो नीतिमानाचं गौरव आहे व त्यांची डोकी वर करणारा सृष्टी निर्माता आपला उत्पन्नकर्ता प्रभू आहे, त्याचे उपकार स्मरण करा. फक्त त्याचेच उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो आपल्या पवित्र डोंगरावरून नीतिमानांची वाणी ऐकतो, जो आपल्या पवित्र डोंगरावरून नीतिमानांची वाणी ऐकतो, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
मी अंग टाकले व झोपी गेलो, मी अंग टाकले व झोपी गेलो, मी जागा झालो, कारण मला परमेश्वराचा आधार आहे. मी अंग टाकले व झोपी गेलो, मी जागा झालो, कारण परमेश्वराचा मला आधार आहे. असे नीतिमानाला म्हणायला जो लावतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. परमेश्वर थोर आहे, त्याचे नाव सर्व नावांपेक्षा थोर आहे, हे मी जाणतो. परमेश्वर थोर आहे, त्याचे नाव सर्व नावांहून थोर आहे, हे मी जाणतो. परमेश्वराला जे काही बरे वाटते ते तो आकाशात व पृथ्वीवर, समुद्रात व सर्व जलाशयात करीतो. त्या अद्भुत सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. सर्वसमर्थ सेनाधीश प्रभूचेच उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, त्याची दया सनातन आहे. परमेश्वराचा धन्यवाद करा. अहो परमेश्वराचे भय धरणाऱ्यांनो, परमेश्वराचा धन्यवाद करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. अहो द्वीपांनो, परमेश्वराचा धन्यवाद करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मरणाची नांगी मोडली त्या पुनरुत्थित ख्रिस्ताचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने क्रुसावर आपले सर्व पाप, रोग, व्याधी, विकार, श्राप, काटे, दुःख, तलवार, मरी, घाम, कष्ट हे घेतले, जेणेकरून आपण या भूतलावर जगत असताना त्याची मुलं याप्रमाणे ओ लेखाला बाजे त्याची मुलं म्हणून जगावं, असं कृपादान देणारा अद्भुत राजा, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
अद्भुत सेनाधीश परमेश्वरा, धन्यवाद. तू चांगला आहेस, सर्वदा चांगलेच करीतोस. त्या तुझे उपकार स्मरण या भूतलावर सर्वदा करण्यात येवो. तुझं गौरव या भूतलावर सर्वदा होवो. तुझ्या नावाचा महिमा, तू जो भयावह व उन्नत परमेश्वर, ओ लेखा साखा बोजू, तुझ्या पुढे प्रत्येक उन्मत्त जीव मेणासारखा वितळला जावो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, आमेन. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तुझा वरदहस्त जो तुझ्या मंडळींच्या चांगल्यासाठी आहे, विशेषतः जे तुझा आदरयुक्त भय बाळगून आपल्या सर्वस्वाने तुझ्यावर प्रीती करतात, त्या प्रत्येकासाठी तुझा जो वरदहस्त आमच्या चांगल्यासाठी आहे प्रभू, या दिवसांमध्ये तो वरदहस्त आमच्या जीवनांवर प्रस्थापित करण्यात येवो. पवित्र आत्म्याच्या सानिध्याद्वारे व गौरवाद्वारे तुझ्या मंडळींची जीवन, आम्हा प्रत्येकाची जीवन व्याप्त करण्यात येवोत प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, आमेन, आमेन, आमेन.